काही जीवनात श्रेष्ठ नसतात. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. ठीक. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया त्वरण आपुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोकाटे लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोकाटे लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ्य न जावो व्यर्थ काहीसा अर्थही येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म, तरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग सुद्या सुदैव आपली माणुसकीची नाती, तरी अभंग सुद्या दैव आपली माणुसकीची नाती. त्या सर्व दूर ललकारी हुंकारे एक तुतारी, त्या सर्व दूर ललकारी हुंकारे एक तुतारी. संदेश रोष दे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे, संदेश शेष दे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, जरासे राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.